अगं रंभे, काय करायला लागली इकडे झाडाकडे तू?
मी तर फोटो काढायला आलती.
तुला काय अक्कल बी करीन का नाही? फोटो काढाय आली. अगं, आपल्या गल्लीमध्ये आहे ना, चाड्या लावायच्या स्पर्धा भरणार आहेत. ज्याचा एक नंबर येईल त्याला आयफोन बक्षीस आहे बाबा.
होय?
हो.
देव का? नका नका, मला कुठे येते त्या चाड्या लावायला? त्या मातीचं द्यायचं का आपण नाव?
हा?
हा.
तिथंच गेली.
ए शोभा, इथं रानात काय करते आज?
अव, ह्या मातीत लय पैसा आहे. ह्या मातीचा पैसा होणं म्हणजे चेष्टा नाही. मला एका दिवसात 2 कोटी मिळाले.
कसं काय?
रानाच विकून टाकलं मी. माझं रान आहे, मी काय विचारू?
अगं, एवढं निरकून काय बघती तू?
मी काय म्हणते, उद्या बोकड कापायचंय म्हणल्यावर ही बघूला नेलं तर चालेल का बोकड शिजवायला?
अगं, येडी बिडी आहे का ती? टाकी आहे ती.
ये देवा, इशीची पावर जरा कमी कर, लय थंड झाली जमिनीवर.
मॅडम, तुम्ही रील्स काढ ना?
हो.
मला तुमच्या बरोबर एक सेल्फी घेऊ द्या ना.
हो, का नाही, घेऊया की.
थुईच्या जिंदगानीवर, आज बी दारू पिऊन आली.
मला के नाम तो दे दो बाई.
देव देव. तायडे, तू दाजी तर म्हणत होत 3 लाखाच्या पगारावर कामाला जाते म्हणून. मॅडम, तुम्ही रील्स काढ ना?
हो.
मला तुमच्या बरोबर एक सेल्फी घेऊ द्या ना.
हो, का नाही, घेऊया की.
थुईच्या जिंदगानीवर, आज बी दारू पिऊन आली. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही 5 तोळ्याचा घंटन केला वाटतं.
तुमचाच आशीर्वाद.
आमचा आशीर्वाद असता तर भिकल लागला असता. ही सोन्याच आहे का?
हा हा, ही सोन्याचंच आहे, पण आपल्या तिघात वाटण्या. हे आणलं कुठनं पण?
तुमच्याच घरचं. आज बी तू पेरू चोरायला आली. अगं, थोडस वरच्याला तरी भिके.
वरचा पण हाय पेरू चोरायला. ओ ताई, ह्या पत्त्यावर जायचंय हो. ओ ताई.
चालली की, पळत जाऊ का उडत?
अशी.
आपल्याला जायचं आणि तीच गेली या.
कधीच कुणाला कुणाच्या कामावरून कमी समजत जाऊ नका.
तुम्ही काय काम करताय?
मी दिवसभर रील बघती, ती पण एक किती मोठं काम आहे. कुठे होती का 2 दिवस झाला? मेसेज नाही, फोन नाही, काय नाही.
अग बाई, बरं नव्हतं मला, मी दवाखान्यात गेली होती.
असं माझ्यापेक्षा तुला दवाखाना लय महत्वाचा आहे काय? ए अगं चल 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 लवकर, कुठे थंड सुटली बांधायची तिला.
चला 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 चला.
चल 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 लवकर चल.
ओ सासूबाई, काय झालंय? काय दुखतंय काय?
पोटात लय मोठा गोळा आलाय.
कोणाचं तरी चांगलं दिसलं असेल ना तर ऐकलं असेल.
कोण म्हणतं वाईटाची संगत केल्या वाईट होता आणि चांगली संगत केल्या चांगलं होता. मी तर चांगली असून हिला वाईट केलं या. माझी सून म्हणजे माझा लोक माझ्या संग बोलायला लागला ना, एवढी जळती एवढी जळती एवढी जळती ना, जशी की थंडीत शेकोटी जळती तशी जळती. होय का? मी काय म्हणते, आपण एक मोठी पार्टी करूया.
होय होय, करूया की करूया की.
हा, सगळ्या मैत्रिणी बोलूया.
हा हा हा
अगं बाई, थांब, नवऱ्याच्या मित्राचा फोन आलाय ग.
हा, बोला बोला.
हॅलो भाऊजी, बोला की. काय पित नाही तुम्ही आणि त्यांनी? खरं बोला. आयु ताडी कसली असती ती?
हे बिना वासाची ताडी असती, त्याचा वास येत नसतोय.
तुला माहित आहे?
हा मला माहित आहे, मी बी पेत होते, नव्हती पेत.
हो,
हा हा,
कुठे आहे आता? कुठे आहे तुम्ही? कुठे आहे तुम्ही?
चला आपण जाऊ, आपण जाऊ आपण जाऊ.
त्यांच्यापाशी नाही? आम्ही येऊ का? येतोच येतो.
कोण कोण आहे, कोण कोण आहे विचार.
कोण कोण आहे त्यांच्या बरोबर? तुम्ही नाही? ती पैसे आहे होय. हा, व्हिडिओ कॉल करता का तिथं जा?
व्हिडिओ कॉल करता का म्हणा? हे नको नाही तर नको नाही तर आपले आपण जाऊ.
यो कसं ग, आपल्याला जायला होईल का?
हा जाऊया की जाऊया की.
जायला होईल सांगा भाऊजी, तुम्ही गेले आता का?
कशाला रंगे हात पकडू की निबार सालटून काढू, निबार मारू, चटणी बिटणीची पुडी बुकटी घेऊन जाऊ.
टाकायची कशी?
टाकायची कशी?
हा
हा मागणं जाऊन टाकायची, छू असं करायचं.
अयो, आणि ते पेतात नसलं तर?
खोटं बोलत असलं. हा, आणि खोटं बोलत असलं तर?
ती कशाला खोटं बोलत, त्याला मार खायचा काय मग?
अगं पण आपल्याला तिकडे जायचं, पण पार्टीला जाय.
पार्टीला जायचंय आपल्याला.
हा, टाइम किती राहिलाय ग? बघ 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 बघ.
टाइम का नाही, 5 वाजले ते.
अयो, मग टाइम झालं की जायचं अगं पार्टीला.
हा मग पार्टीला जायचं.
मग आपण आधी पार्टीलाच जाऊया.
अगं पण तुझा नवरा महत्वाचा का पार्टी महत्वाची?
अगं मला पार्टी महत्वाची आहे, नवरा काय रोजच आहे.
लका
पार्ट्या काय रोज रोज आहे त्या काय?
टकुऱ्यावर पडली का? आधी नवऱ्याचं बघ, परत जाऊ
अगं नाही, पार्ट्या रोज नसते त्या ग. इडी बिडी आहे का ही बाई? इडी बिडी आहे काय? हा, हिला काही कळतच नाही. भाऊजी नाही ऐकलो. ओळू अहो भाऊजी, आमच्या दोघीच बोलणं चाललं होतं वा. तुम्हाला नाही, तुम्हाला तुमच्या संगच बोलते वा. आवाज तुमच्या संगच बोलते. तुम्ही नकावर रागायला जाऊ. थांबा थांब, बोला की 2 मिनिटं बोला तर.
हा.
आव येतं का घेऊन? नाही, मी पार्टीवर आली ना मग तिथंच झोपलं तर झोपू द्या, काय मग घेणं देणं नाही. पार्टी महत्वाची आहे बघा. इथे मी जाऊन आली ना, नाहीतर तुम्हाला वेळ असला तर आणू सडा घरी. आणा की प्लीज.
अगं आपल्या आपण जाऊन बघून येऊ. आणा पडू द्या झोपू द्या. लके काय तू कंजूस आहे, किती कंजूस आहे का तू?
भाऊजी थांबा. अगं बाई मी कंजूस नाही, धर तुझ्या दाराचा कोण आहे बोल.
अरे देवा, माझ्याच नवऱ्याचा फोन आहे.
हा,
हॅलो भाऊजी, तिची तुला जाऊ द्या पार्टीला, मी येते, तू जा पार्टीला, मी येते थांबा. माझ्या नवऱ्याचा फोन होता की.
हिला पण कळलं नाही. हा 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 करते, हा हा करते. स्वतःचा नवरा पडला पिऊन तिकडं आणि इथं म्हणती मला विचार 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 कुठं पडलाय, कुठं पडलाय, आणि निघाली पार्टीला माझ्या संग. हे असं असतं बघा, लोकाला हसल्यावर ना आपल्याच घरी येत. हम्म.